आजरा येथील रोझरी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांना विविध पारितोषिके प्रदान. खाद्य महोत्सवाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक युगात यश मिळवण्यासाठी मेहनत घ्यावी, पाहुण्यांचे मार्गदर्शन. आजरा शहरातील रोझरी इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी पारितोषिक वितरण आणि रोझरी आनंद उत्सव अंतर्गत खाद्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला आजरा पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक निरीक्षक नागेश यमगर, तहसीलदार समीर माने, प्रवीण भोसले आणि प्रकाश कारवाले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे नागेश यमगर यांनी शाळेच्या वार्षिक अहवालाचे कौतुक करत विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊन स्पर्धात्मक युगात आपली संधी मजबूत करावी, तसेच स्पर्धा परीक्षांकडे विशेष लक्ष द्यावे असे मार्गदर्शन केले. तहसीलदार समीर माने यांनी विद्यार्थ्यांनी चिकाटी आणि शिस्त यावर भर देऊन केवळ डॉक्टर व इंजिनियर बनण्याचे ध्येय न ठेवता विविध क्षेत्रामध्ये संधी शोधाव्यात असे सांगितले. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थिनींनी विविध कला सादर केल्या, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. रोझरी आनंद उत्सव अंतर्गत खाद्य महोत्सवामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पदार्थ तयार केले, ज्याचा उपस्थित पालक आणि मान्यवरांनी आनंद घेतला. कार्यक्रमाचे स्वागत विजय केसरकर आणि आशिष फर्नांडिस यांनी केले. सूत्रसंचालन शाळेच्या दहावीच्या विद्यार्थिनी सौ शैलजा कांबळे आणि सौ लक्ष्मी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केले. शाळेचा वार्षिक अहवाल मुख्याध्यापक मनवेल बारदेसकर यांनी सादर केला. शाळेचे प्राचार्य फादर अँथॉनी डिसोझा यांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक करत पालकांनीही शाळेच्या उपक्रमांमध्ये सहभाग घेतल्याबद्दल आभार मानले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख स्टीफन फर्नांडिस, सौ लक्ष्मी पाटील आणि आनंद उत्सव प्रमुख फादर विल्सन गोन्साल्विस यांनी विशेष परिश्रम घेतले.